हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर अशाच मजेत राहा आणि माझ्या नवनवीन आयडियाज पाहत राहा. तर आज आपल्याला बनवायचे लिंबू आणि चहा पावडरपासून एक नवीन भन्नाट आयडिया. तर याचा उपयोग तुम्ही कधी केलेला आहे का आणि कधी पाहिले का ही ट्रिक? तर याच्यापासून आपल्याला काय करायचं आहे ते आता आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असे छान छान कमेंट टाका, जेणेकरून मला तुमच्यासाठी अजून नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यास उत्साह निर्माण होईल. तर लिंबू आणि चहापत्तीपासून काय करायचं आहे हे पाहण्यासाठी तुम्ही खूप उत्सुक असाल, बरोबर ना? तर मग आता तुमची उत्सुकता न ताणता मी डायरेक्ट व्हिडिओवर सुरुवात करणार आहे. तर चहा पावडर आणि लिंबू घेऊन मी त्याचं काय करणार आहे, चला तर पाहूयात. चहा पावडर आणि लिंबू एकत्र केल्यानंतर आपल्यासमोर एक सत्य येणार आहे. तुम्ही ओळखू शकणार आहेत की तुमची चहा पावडर कशी आहे, चांगली आहे की डुप्लिकेट आहे. तर मग मी त्यासाठी घेतलेला आहे एक लिंबू. लिंबू मी चिरून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी एक लिंबू चिरून घेतलेला आहे आणि पूर्ण लिंबाचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. त्यातल्या बियाही वेगळ्या करायच्या आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने आता लिंबाचा रस काढून झाल्यानंतर त्यातल्या बिया आपण चमच्या साहाय्याने अशा एकत्र झालेल्या बाजूला काढणार आहोत आणि फक्त रस घ्यायचा आहे आपल्याला. तर एक ते दोन चमचा रस एका लिंबामध्ये निघतो आणि त्यामध्ये आता आपली चहा पावडर आपल्याला टेस्ट करायची आहे, ती खरोखर ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे. त्यासाठी मग मी एक चमचा चहा पावडर आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं त्यामध्ये मिक्स करून ठेवायची आहे. आणि हे पहा, चहा पावडर जर खरोखर ओरिजिनल असेल तर चहा पावडर जशी आहे तशीच राहणार आहे, जराही रंग बदलणार नाही. हा, पण तुमची चहा पावडर जर डुप्लिकेट असणार तर लिंबाचा रसाचा रंग बदलणार आहे. मग आता ही चहा पावडर चाळणीने चाळून घ्यायची आहे आणि पाणी आणि चहा पावडर वेगळी करायची आहे. तर हे पहा, लिंबाचा रस आपल्याला जसा आहे तसाच पाहायला मिळालेला आहे. त्यामुळं आपली चहा पावडर एकदम ओरिजिनल आहे हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. तर अशाच नवनवीन आणि छान छान आयडियाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तोपर्यंत असंच मस्त राहा, स्वस्त खा आणि स्वतःची काळजी घ्या. तर भेटूया पुढील व्हिडिओ.